पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता: सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेवनगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहे 50 फुटी डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखालील पंढरपूर तालुक्यातील माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या 42 गावातून आमदार अभिजित पाटील समर्थकांनी विजयासाठी कंबर कसली असून विधानसभा निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत आमदार समर्थक मोठ्या उत्साहाने कामास लागले आहेत. एकीकडे विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील हे नेते आणि त्यांचे समर्थक भाजपच्या विजयासाठी मोर्चे बांधणी करीत असतानाच दुसरीकडे आमदार अभिजित पाटील यांनी भगीरथ भालके हे या निवडणुकीसाठी एकत्र आल्याने 42 गावात आमदार समर्थक विठ्ठल परिवाराची ताकद आणखी वाढली आहे. रोपळे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून गीतांजली साळुंके यांना उमेदवारी देण्यात आलेली असून सुस्ते गणातून सावली अतुल गायकवाड या राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवार आहेत. खरे तर रोपळे जिल्हा परिषद गटातील अनेक प्रमुख गावांवर पांडुरंग परिवाराचं वर्चस्व राहिल्याचं दिसून आलं आहे. मात्र विधानसभा निवडणुकीवेळी वेगळे चित्र दिसले होते आणि आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने आपली ताकद दाखवून देण्यासाठी आमदार अभिजित पाटील भालके समर्थक सक्रिय झाले आहेत. सुस्ते येथे आयोजित प्रचार बैठकीत हे चित्र दिसून आलं आणि यातूनच रोपळे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून गीतांजली साळुंके यांना उमेदवारी देण्यात आलेली असून सुस्ते गणातून सावली अतुल गायकवाड या विजयी होतील असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करीत आहेत.
समिती सुस्ते गणातील उमेदवार सावली गायकवाड यांच्या प्रचार सभेनिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहे.
तत्पूर्वी आपण आपल्या Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय अजितदादा यांचं जे दुर्दैवी अशा प्रकारचं अपघाती निधन झालेलं आहे, त्याबद्दल आपण सर्वांनी अगदी 2 मिनिटं उभा राहून त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. सावधान. ओम शांती. आज आपल्या सृष्टी गावामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या अनुषंगानं जो सभेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी आपले आमदार माननीय अभिजित आबा पाटील त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच सर्वांना संभ्रम होता की भगीरथ दादा भालके आणि अभिजित आबा यांचं संगनमत व्हावं. मला तर असं वाटतं हा जो झालेला समन्वय आहे हा यांच्या विचाराने झाला नसून या जनतेच्या ज्या भावना आहेत त्या भावना अगदी सगळ्या असणाऱ्या दैवत्वाला सुद्धा मान्य असाव्यात म्हणून त्या दोघांना तशा प्रकारची बुद्धी दिली. आणि खरोखर.
ग्रामदैवत आई अंबिका देवीस नतमस्तक होतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री, Maharashtra चे दादा अजितदादा विमान अपघातामध्ये आपल्याला सोडून गेलेत. त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ रावसाहेब नाना चव्हाण, रामदास बापू चव्हाण, तानाजी भाऊ चव्हाण, वासुदेवजी नाना चव्हाण, भुजंगजी चव्हाण, अजितभाई मुलानी, गणेश बाप्पा चव्हाण आणि अनिलजी यादव, कुमारदादा सालविठ्ठल, बाळूकाका सालविठ्ठल, अतुलजी चव्हाण, तुषारदादा चव्हाण, विजयनाना सुरवसे, संतोषजी सुळे, शंकरदादा सुर्वे, समाधानजी चव्हाण चेअरमन, गणेश बाप्पा चव्हाण, हनुमप्पा चव्हाण, विष्णू तात्या गावडे, चंद्रकांतजी माने पत्रकार, पंकजजी लामकाने, औदुंबरजी गायकवाड, धनाजी शिंगण, सर्व उपस्थित या जिल्हा परिषदेच्या उमेदवार गीतांजलीताई हनुमंत साळुंके व पंचायत समितीच्या उमेदवार सावलीताई गायकवाड, उपस्थित सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, पत्रकार बंधू, या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मागच्या काही दिवसापूर्वी आपली गावभेट देखील झाली आणि प्रत्यक्षात निवडणुकीला सुरुवात झाली आणि अजितदादांशी 8 दिवसापूर्वीच बैठक झाली होती आणि एकत्र येत असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे आणि या माध्यमातून आपण आता सर्वांना सोबत घेऊन आपण पुढे जाऊया या पद्धतीची भूमिका आणि मग घड्याळ आणि तुतारी या दोन्ही चिन्हावरती एकत्र निवडणूक लढण्याची भूमिका घेतली आणि त्यानंतर अचानक दादांचा विमान अपघात झाला. त्या विमान अपघातामधून या राज्यामध्ये स्पष्टोक्ते कामाचा माणूस, हजरजबाबी, वेळ पाळणारा आणि Maharashtra चं, शेतकऱ्याचं, तरुणांचं, रोजगाराचं, मोठ्या इंडस्ट्रीचं, माता भगिनींचा, लाडक्या बहिणींचा दादा म्हणून ज्या दादाची ओळख या राज्यात नव्हे तर देशात होती, ते दादा आज आपल्यातून गेलेत. आणि मग ही निवडणूक लढत असताना जड अंतकरणानं या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण त्या ठिकाणी आता सांगितलं की टीका टिप्पणी केली जाते, परंतु आता ही टीका टिप्पणी करण्याची निवडणूक नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला कामाचा माणूस म्हणून दादांची ओळख Maharashtra त होती, ते विकास कामावरती बोललं पाहिजे. आणि मग हाच विचार घेऊन पुढे जात असताना दादांची घटना घडली आणि मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. त्याच वेळी या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी, सर्व ज्येष्ठ थोरांनी मला देखील आणि भगीरथदादांना देखील त्या ठिकाणी एकत्र येण्याचं आवाहन केलं आणि सर्वांना सोबत घेऊन हा जो विस्कटलेला गाडा आहे, समोरची लोक मात्र आपल्यातलीच लोक टिपायला लागलेत आणि मग यावेळी आपण आता बाजूला राहून अनेक वेळा नुकसान झालंय, ते नुकसान त्या ठिकाणी टाळण्यासाठी मग ज्यांनी ज्यांनी यामध्ये प्रयत्न केले की भगीरथदादांना अनेक लोक, तशीच माझ्या घरी येणारे अनेक लोक, आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या दुभागल्याचा समोरच्याला नेहमी फायदा होतोय. नगरपालिकेच्या निवडणुकीत काही तांत्रिक गोष्टी झाल्या, परंतु जे सगळ्याच्या मनात होतं ते घडवण्यासाठी प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं मागं पुढं थांबून सर्वांना जी भूमिका अपेक्षित होती तीच भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली, अर्ज परत घ्यायचे आणि या काळामध्येच दादांची घटना घडली, म्हणून खरं तर बाप्पा ही अर्ज माघारी घ्यायच्या आधीच युती झाली असती, परंतु भाऊ ती दादांची घटना घडली, त्यामुळे 3 दिवस, त्यातले 2 दिवस तर मी बारामतीला होतो आणि शोकाकुळ परिस्थितीमध्ये आपण जर कुठला निर्णय घेतला तर बापू ते योग्य होणार नाही, म्हणून थोडा हा निर्णय घ्यायला आणि निवडणुकीचा प्रोग्राम तर आपण थांबवू शकत नसतो, तरी हरकत नाही, यामधनं एकमेकाला साथ द्यायची आणि ज्यांच्या विरोधात आपण लढतोय गेली 40-50 वर्ष त्यांना खरी आता संधी आली आहे की या तालुक्याला ज्यांनी क्रांती दिली, ज्यांनी या तालुक्याचा शेतकऱ्याचा चेहरा मोहरा बदलला, त्या औदुंबर अण्णांचा काळ पुन्हा येण्यासाठी आणि मग अण्णांच्या काळामध्ये अण्णांकडे असलेली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्यानंतरच्या काळामध्ये आम्हा कोणत्याही नेत्याला त्या ठिकाणी परत घेता आली नाही. आणि आता खऱ्या अर्थानं ती वेळ आली की म्हणून आम्ही दोन्ही त्या ठिकाणी सहकार्यांनी भगीरथदादांनी आम्ही ठरवलं की ही निवडणूक ज्यांनी आपल्यासाठी आबदले त्यांच्यासाठी ही निवडणूक आहे, ज्यांनी आपल्यासाठी कष्ट घेतले त्यांची निवडणूक आहे. आणि मग सगळे विषय बाजूला ठेवून या ठिकाणी आम्ही एकत्र येण्याची भूमिका घेतली आणि या अण्णांच्या नंतरची पंचायत समिती यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्याकडनं काढून घेताना यश येईल अशी आजची परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक विषय आहेत. आता दोन्ही उमेदवार आपण बघताय. आज अमित साळुंकेंना सुस्त्यात ओळखत नाही असं कोण नाही. प्रत्येकाच्या संबंध, प्रत्येकाशी मैत्री, प्रत्येकाशी आपला असलेला. आणि मग आपल्या सुस्ते गावातून देखील 3-4 जण इच्छुक होते. आपली नेते मंडळी देखील मला भेटायला आली होती. मग पंचायत समिती जी असेल, जिल्हा परिषदची उमेदवारी आम्हाला दिली पाहिजे. नक्की आपली जशी भावना होती आम्हाला देखील त्याच पद्धतीनं आपल्या गावाला उमेदवारी द्यावी सुस्त्याला, हीच आमची. परंतु एक दुसरी भावना पण होती की नेहमी देगाव नाही तर सुस्त्यालाच त्या ठिकाणी उमेदवारी, आपल्या गावाला मतदान जास्त.